धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
झालं?
तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
हॅलो, या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी माननीय जरांगे पाटील साहेब यांचा सत्कार आणि स्वागत, सर्वांच्या वतीनं सत्कार आणि स्वागत उमेश पवार हे करतील. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन माननीय जरांगे पाटील साहेब यांचा सत्कार आणि स्वागत आपण छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा पुस्तक देऊन आपण करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यांच्यासोबत मराठा महासंघाचे उपाध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय वसंतराव मुळीक साहेब उपस्थित आहेत. कोल्हापुरी फेटा सुद्धा त्यांना या ठिकाणी देण्यात येत आहे. विजय असो. धन्यवाद साहेब. यानंतर आपणा सर्वांना संबोधित करण्यासाठी येत आहेत माननीय मनोज जरांगे पाटील साहेब. एक मराठा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, कोल्हापूर नगरीतील जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. राजश्री शाहूराजे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज आपली शांतता रॅली कोल्हापूर शहरात निघाली. मराठा आरक्षणाचा प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. फक्त सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली. नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. पुन्हा एकदा सहा महिन्याचा मुदतवाढ शिंदे समितीला दिली.
त्यांना वर यायचं येऊन द्या ना एवढं आरडूस तर. ए उतरा खाली दोघं तुम्ही, चल. ए भाऊ इकडे बघ माझ्याकड, हे हे दोन, चल हो खाली. येऊन द्या त्यांना कोणा कोणाला यायचं. व्यासपीठावर काही नाही चालत मामा, समाजाला काय मिळावं हे बघायला लागतं. वर येऊ द्या त्यांना व्यासपीठावर, खुर्ची ठेवा त्यांना. या ना वर या ना, एवढं काय आरडा, मी म्हणतोय ना वर या, एवढं आरडायची काय गरज. तर गोडीना त्यांना सांगतोय आरक्षण द्या म्हणून, हाता जोडून सांगतोय, उपोषण करून. शेवटी नाहीच ऐकलं तर मला तुमच्यासाठी पर्याय नाही. मग तुम्हाला न्याय पाहिजे असला, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठं करायचे असलं तर यांना पाडावंच लागणार आहे. दुसरा पर्यायच मराठ्यांसमोर उभा नाही, माझ्या सुद्धा नाही. शेवटचा पर्याय तेवढाच, विनंती करून द्या म्हणतोय आपण. जर ते देणार नसले तर आपल्याला पाडायच्या भूमिकेत यावं लागणार आहे. जसे आता लोकसभेला पाडले तसे पुन्हा एकदा विधानसभेला सगळे पाडावे लागणार आहे. त्याशिवाय पर्याय नाही. हा नक्की या मग एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली या, बघू आता पाडायचे उभा करायचे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी प्रत्येक गावातून एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली आहे. आज तुम्ही संकटात आहेत. महापूर या शाहूनगरीला पूर्ण वेढलंय. कोल्हापूर जिल्हा दुष्काळापेक्षा भयान या पाण्यामुळे दिसायला लागला. आम्ही येताना रस्त्यानं बघितलंय. त्यात परत स्टेडियमही काल त्याला पण आग लागली भोसले साहेबांच्या. लावली का लागली? दुहेरी संकटात आपली कोल्हापूर नगरी आहे.
आम्ही आता शेतकऱ्याचं नुकसान येताना लक्षात आलं, ऊसाला जास्त परिणाम दिसला नाही, मधी असेल माहित नाही, मधी असू शकतो. कडेना रस्त्याच्या बघितलं तर बाकीचे जे छोटे पीक आहेत त्यांचा पूर्ण सफडासाफ झालाय, राख राख रांगोळी होऊन बसली. मला कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांना एक विनंती करायची, कशात बी राजकारण नका करत जाऊ. जातीचा विषय आला की जरा तुटून पडत जा आणि शेतकऱ्यांचा विषय आला की बाहेर निघायचा. त्यात ते ज्या धरणामुळे तुमचं प्रत्येक वर्षी नुकसान होतंय त्या धरणाकडे एकदा बघा रे. ते काय ते नावच घेणं लय अवघड आहे, माझ्या पाठच व्हायना, ते चार पाच दिवस झाले मी पाठ करतो. त्याला म्हणा तू भितर जरा खाली जाऊ दे तिकडे, मी बी येतो दुसऱ्या बारीन, त्याचं भितर जरा खाली सरकू आपण. जर आपलं एवढं वाटोळं होणार असलं तर उघड्या डोळ्याने कवर बघणार आहेत आपण. त्या धरणाची त्या धरणाच्या पाण्यामुळे जर आपले शेतकरी उद्ध्वस्त होणार असले तर त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे आणि सरकार दोन्ही मिळून काढत नसले तर जनतेने काढला पाहिजे. आपण सगळेजण ताकदीने एकत्र येऊ, पण त्या धरणाचं काहीतरी सोयीला लावू. आता सरकार पंचनामे करण्यातच दोन वर्ष झाली, किती नुकसान झालं काय झालं तर दुसरा पूर येईल. पहिल्याच पुराची मिळाली की नाही काय माहित आणखी नाही. अरे मग कवर निवडून द्या तर यांना टाकान पाडून काय थोडे घाणले दिवस. लोक जरा जागे करा, कारण कोल्हापूर खूप संकटात सापडले. सांगली सुद्धा त्यांनाही पूर्ण पुरानं त्यांच्या शेताचा कार्यक्रम झालाय. जर आईबाप आपल्या आईबापाने कष्ट केलेत आणि ते पिकच उद्ध्वस्त होणार असलं, ज्याच्यामुळे होत आहे त्याला ठेप्याला आणलं पाहिजे. हे आरक्षणाचा जरा विषय संपला ना, मी खरंच सांगतो, तुम्ही फक्त साथ द्या, त्या धरणाकडेच बघू आपण, मी पण येतो. कारण शेतात काहीच नाही राहिलं. एकीकडून आरक्षण नाही, दुसरीकडून शेती साथ देत नाही. शेतीना थोडी साथ दिली तर यांचा पाणी आपल्या रानात येत, म्हणजे बागायती झाली त्यांची आणि पिकं चालले आपले, पाणी आमचं, आमच्याच शेतात घुसविलंय त्यांनी. याच्यावरती बारकाईनं विचार आपण करणं गरजेचं आहे. आरक्षणाचा विषय सोडून द्या तुम्ही. तुम्ही दहा असले काय दहा लाख असले काय, मनोज जरांगे आरक्षण मराठ्याला दिल्याशिवाय सोडितच नाही आता, त्याची काळजी नाही. मराठ्यांबरोबर मुस्लिमांचा धनगराचा प्रश्न बघतो, त्यांच्याही आरक्षणात हात घातलाय आपण.
यावेळेस सरकारनं चारही बाजून आपल्याला घेरलंय. आता चारही बाजून विरोधी पक्षासहित माया मागं लावले त्यांनी. आता सत्ताधारी सगळे तेही माझ्या पाठीमागं लागले. मी केलंय काय मला हेच कळायना.